ओके, सीएमएस इन्फो या स्टॉक बद्दल आपण बोलतो आहोत. सीएमएस इन्फो कोणी घेतलाय आपल्या ग्रुपमध्ये? हॅलो, सीएमएस इन्फो कोणी कोणी घेतलेला आहे?
सर, आठवत नाही.
नीता मॅडम तुम्ही?
सर, मी घेतलाय.
ओके, सांग.
सर, मी घेतलाय, मी घेतलाय.
ओके, काय काय प्राइसला घेतला असेल तुम्ही साधारण?
सर, मी अ, एक मिनिट हा, बघावा लागेल.
हा, लॉग भरलाय का? लॉग मध्ये लवकर बघता येईल.
सर, एकच मिनिट, एकच मिनिट.
हे बघा, ट्रेड लॉगचं इम्पॉर्टन्स अजून पण मी परत सांगतो की ट्रेड लॉग भरला तर तुम्हाला कुठला ट्रेड टार्गेटच्या जवळ आलेला आहे, कुठला ट्रेड स्टॉप लॉसच्या जवळ आलेला आहे, हे लगेच बघता येतं.
सर, तो बनवता येत नाही ना, तेच तर म्हटलं.
मी
सर, चारशे त्रेसष्ट ला घेतलाय मी.
ओके, चारशे त्रेसष्ट, माझा चारशे सहासष्ट, बरोबर. आणि तुमचं टार्गेट
माझं फोर सिक्स्टी फोर आहे sir.
Four fifty sixty four.
मी चार
Okay
Okay.
okay साधारण four sixty three sixty six या रेंजमध्ये आपण घेतलेला आहे तो.
मी
Okay, so I mark I will mark that level on the chart.
हो.
आपण पहिले काय करतो आहोत आणि का करतो आहोत ते डिस्कस करूया. हे बघा, so this is the chart आणि आपली बाईंगची डेट पण माझ्याकडे आहे, tenth of June. Okay, so this is tenth of June. Okay, ही ही तारीख आहे आपली. सो समवेअर here, याच्याही खाली बाय केलं आपण. ओके, तर याच्यातनं एक एक्झिट आपली इथे पाचशे दहा ठरली होती, त्यामुळे पाचशेला तो एक्झिट झालेला नाही आहे.
पाचशे अं, पाचशेला गेली होती, परत खाली आले.
पाचशेला गेली होती, परत खाली. बरोबर, एक मिनिट होल्ड करा. ओके ओके सॉरी. तर हा पाचशे दोन ला येऊन गेला आणि पाचशे पाच ला आपण ठरलं होतं एक्झिट केलं. तुमच्या सगळ्यांचे एक्झिट प्राइसेस काय ठरले होते? माझी पाचशे दहा ठरली आहे. हे बघा, तुमची बाईंग प्राइस, एक्झिट प्राइस ठरली आहे कोणाची पाचशे दहाच्या खाली?
मी पाचशे सात ठरवली होती.
होय, ओके, ठीक आहे, चालेल. आता पाचशे सात आल्यावरती एक्झिट झाली पाहिजे ऑटोमॅटिकली. हे आपलं पहिलं ऑब्जेक्टिव्ह आहे. पण ती लाईन मार्क करू इथे पाचशे सात. ओके, दिसतंय सगळ्यांना हे?
ओके, ही आपली एंट्री आहे आणि ही आपली एक्झिट आहे. आणि एंट्रीच्या वरती जर आपण एक्झिट घेतली तर आपल्याला प्रॉफिटच होणार. तर आयदर हा प्रॉफिट होऊ शकतो किंवा आता मी याच प्राइसला जर एक्झिट घेतली चारशे सत्तरला, चारशे सहासष्ट किंवा त्रेसष्टला आपले एंट्रीज आहेत, चारशे सत्तरला एक्झिट घेतली तरी मला चार रुपये प्रॉफिट आहे आणि पाचशे सातला जर एक्झिट घेतली तर मला पंचेचाळीस रुपये प्रॉफिट आहे किंवा चाळीस बेचाळीस रुपये प्रॉफिट आहे. बरोबर आहे?
बरोबर.
तर आपल्याला या दोन्हीपैकी एक गोष्ट आता घडली पाहिजे का, कारण ट्रेड माझ्या दिशेने ऑलरेडी पॉझिटिव्हली निघाला आहे, जे आपण प्लॅन केलं होतं ते करेक्ट आहे, या हिशोबाने तो ट्रेड निघाला आहे. तर या स्थितीमध्येच मी GTT order लावायचा सजेशन देतो. अदरवाईज GTT order पहिल्या दिवशी रिस्क आहे म्हणून खाली लावून ठेवली स्टॉप लॉस असं करत नाही. ओके, तेवढी रिस्क मी ओपन ठेवतो. त्या रिस्कला कव्हर करण्यासाठी आपण काय करतो, मल्टिपल ट्रेड्स घेतो. ठीक आहे, खाली गेला तर काय होईल ही चिंता आपल्याला असते म्हणून आपण मल्टिपल ट्रेड्स घेतो. आता फॉर एक्झाम्पल आत्ताच्या घडीला I T C चालू आहे, आयसेक चालू आहे माझ्या ट्रेडमध्ये, ग्लँड सायंट हे चालू आहे, जीएमडीसी आपण चालू केला परवाच, यथार्थ चालू आहे आणि सीएमएस इन्फो चालू आहे. आता हा जर खाली गेला तर काय, जसा यथार्थ खाली गेला तर चिंता नाहीये कारण बाकीचे ग्रीन आहेत. ओके, त्याच्यामुळे आपण पहिल्या दिवशी GTT लावत नाही. आपण GTT कधी लावतो, जेव्हा ट्रेड GTT आपण तेव्हा लावायचा जेव्हा ट्रेड ऑलरेडी पॉझिटिव्ह मध्ये जायला लागलेला आहे, टार्गेटच्या आणि एंट्रीच्या साधारण मध्यावरती आलेला आहे. आता सकाळी तो इथपर्यंत जाऊन आलाय फोर नाईन्टी पर्यंत. ठीक आहे, त्याच्यामुळे मी हा GTT order आता लावतो आहे. ओके, मी या अकाउंटमध्ये नाही घेतला ना, या अकाउंटमध्ये मी सीएमएस इन्फो घेतलेला आहे. फोर सिक्स्टी फाय माझ्याकडे बाईंग प्राइस आहे आणि ही जी हंड्रेड क्वांटिटी आहे त्यातली मी सगळी एक्झिट करेल, याची मी ऑर्डर देतो. आता GTT order देताना इथे आपल्याला एक्झिटच्या ऐवजी क्रिएट GTT इथे जायचं आहे. ओके, क्रिएट GTT. तर क्रिएट GTT मध्ये सेल ओसीओ आणि सेल सिंगल असे एक प्रकार आहेत. सिंगल मध्ये तुम्ही एकाच बाजूची ऑर्डर लावू शकता. ओके, तुम्ही पहिल्या दिवशी स्टॉप लॉस लावला असता तर ते एका बाजूचा लावला असता. GTT ऑर्डरचा फायदा हा आहे की ही एक ऑर्डर लावली की ही सिस्टम मध्ये वर्षभर पण राहू शकते, म्हणजे तुम्हाला बघण्याची गरज नाही, लॉग इन केलं असेल नसेल तरी त्या दिवशी ती एक्झिट होते. फक्त तुमचा जर टिपिंगची रिक्वायरमेंट असेल सेलिंगसाठी, जी माझ्या केसमध्ये ओव्हरटेक केलेली आहे. ओके, तुमच्यापैकी कोणाकोणाला टिपिंग टाकावा लागतो सेलिंग करताना?
मला.
ओके, ओके, तर तुमचं टीपिंगची जी कंडिशन आहे ती आपल्याला ओव्हरटेक करता येते. त्यासाठी एक फॉर्म भरायला लागतो, तो ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन प्रकारे भरता येतो. ऑनलाईन शक्यतो प्रयत्न करावा, काही लोकांचा ऑनलाईन ऍक्सेप्ट होत नाही, मग त्यांना ऑफलाईन सही करून तो कुरिअर करायला लागतो. त्या फॉर्म बद्दल मी वेगळं सांगेन, एकदा आपण वेगळं सेशन त्याचं पण घेऊ. तर सध्या मी हे सांगतो की हे सेलिंग जर ऑटोमॅटिक व्हायचं असेल तर आपल्याला वन कॅन्सल्स अदर हा प्रकार निवडायचा आहे, O C O. One cancels अदरचा अर्थ असा की प्राइस वरती गेली तरी मला बाहेर पडायचंय, प्राइस खाली गेली तरी मला बाहेर पडायचं. ओके, इथे लिहिलंय स्टॉप लॉस, दिलेलं आहे टार्गेट. ओके, टार्गेट माझं ठरलेलं आहे पाचशे सात, तर मी इथे लिमिट ते लिमिट ऑटोमॅटिकली दिलं गेलेलं आहे. ओके, जे आहे पाचशे सात. आणि स्टॉप लॉस मध्ये इथे मी पाचशे दहा देणार आहे. आता ट्रिगर म्हणजे या पॉइंटला आल्यावरती ऑर्डर ऍक्टिव्हेट होईल आणि या ऑर्डर या पॉइंट पर्यंत ऑर्डर एक्झिक्यूट होईल. म्हणजे पाचशे सात ते पाचशे दहा या रेंजमध्ये माझी ऑर्डर कुठेही एक्झिक्यूट होऊ शकते. कधी कधी चुकून ती पाचशे सात ला टच झाला आणि खाली आलं, अशा केसमध्ये सुद्धा होऊ शकते. पाचशे सात ला ट्रिगर झाला आणि पाचशे सहा ला सेलिंग झाली असं सुद्धा होऊ शकतं. ओके, क्वांटिटी माझी दोनशे आहे. स्टॉप लॉस, आता स्टॉप लॉस आपला चारशे चौसष्ट ला आपण बाय केलेला आहे आणि चारशे सत्तरच्या खाली आपल्याला बाहेर पडायचंय. म्हणजे काय होईल, आपण चारशे सत्तरला जरी बाहेर पडलो तरी आपल्याला प्रॉफिटच झालेला असेल. तर इथे मी चारशे सत्तर आणि चारशे सदुसष्ट अशी रेंज टाकणार आहे. तर लक्षात घ्या, खाली जाताना किंवा वरती जाताना ट्रिगरला आधी टच झाला पाहिजे. आणि ट्रिगर कोणता आणि प्राइस कोणता हे कन्फ्युजन जर असेल यासाठी सांगतोय. प्राइस आता कुठे आहे, इकडून वरती गेली प्राइस अगोदरच्या पाचशे सातला टच होईल, नंतर पाचशे दहाला टच होईल. खाली जर आली तर अगोदर चारशे सत्तरला टच होईल, नंतर चारशे सदुसष्टला टच होईल. त्याच्यामुळे अगोदर ज्याला टच होणार आहे तो माझा ट्रिगर असणार आणि त्याच्या पलीकडे प्राइस असणार ती एक दोन तीन रुपये. आता हे दोन तीन रुपये कसं ठरतं हे पण पुन्हा सांगतो. सीएमएस इन्फोचा स्प्रेड बघायचा आहे. सीएमएस स्प्रेड म्हणजे आत्ताच्या घडीला बाईंग सेलिंग काय प्राइसला चालू आहे, चारशे चौऱ्याऐंशी चाळीस आणि चारशे चौऱ्याऐंशी पासष्ट, वीसच पैशाचा फरक आहे. तर याच्यात दहा पट आपण साधारण दोन रुपये स्प्रेड घेऊन ऑर्डरमध्ये डिफरन्स ठेवू शकतो. ओके, तर तो दोन रुपये डिफरन्स म्हणजे चारशे सत्तर ते चारशे सदुसष्ट अडुसष्ट काही टाकू शकतो. पाचशे सात ते पाचशे दहा टाकले, या दोन ऑर्डर्स टाकले.
की हे आयदर खाली पडला तर ही ऑर्डर एक्झिक्यूट होईल, त्या केसमध्ये पण मला तीन चार रुपये प्रॉफिटच होणार आहे. आणि जर पाचशे सातला आला तरी पण हा एक्झिक्यूट होईल आणि माझी एक्झिट होऊन जाईल. त्या केसमध्ये मला अपेक्षित जो प्रॉफिट आहे तो जास्त प्रॉफिट होईल आणि जर नाही झाला तर मला थोडा प्रॉफिट होईल. पण आता लॉस मी अवॉइड करण्यासाठी हे करतोय. आता गॅप डाऊन झाल्यावर काय होईल हा एक प्रश्न आहे. समजा आता चारशे सत्तर आणि सदुसष्ट मी दिली, पण चारशे पन्नासलाच उद्या प्राइस ओपन झाली तर काय होईल? तर चारशे पन्नासला एक्झिट होईल, तर तसा लॉस होऊ शकतो. पण परत त्या लॉसची काळजी घेण्यासाठी आपण काय केलं, डायव्हर्सिफाय केलं. आपण एका वेळी सहा सात ट्रेड घेतलेले आहेत. एकामध्ये गॅप डाऊन झाल्यामुळे आपला संपूर्ण काही ट्रेड किंवा संपूर्ण बिझनेस आपला फेल होत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्टार्ट ऑफ the business आपण त्यासाठी start of the trade me G T T लावत नाही. ओके, तर ही GTT order आपण आता लावूयात. तुम्ही असंही करू शकता की तुम्हाला जर एक्झिट घ्यायची असेल पार्टली, म्हणजे टार्गेट आल्यावरती तुम्हाला निम्मी क्वांटिटीच विकायची असेल आणि निम्मी पुढे वरच्या प्राइजेससाठी ठेवायची असेल, तर असंही करू शकता की इथे शंभर क्वांटिटी एक्झिट, पण स्टॉप लॉसच्या केसमध्ये मात्र दोनशे, पण एक्झिट करताना मात्र शंभर, असं सेपरेट सेपरेट सुद्धा करू शकता. आपण ऑर्डर आता प्लेस करूया आणि ऑर्डर्स मध्ये तुम्हाला GTT मध्ये ही ऑर्डर दिसेल. ओके, चारशे सत्तर पाचशे सात. ओके, लास्ट ट्रेड आहे चारशे चौऱ्याऐंशी आणि इथे टक्केवारी दिसते, करंट प्राइस पासून हे तीन टक्के खाली आहे किंवा साडेचार टक्के वर आहे. ओके, अशा प्रकारे ही GTT order आपण लावलेली आहे. आता याचं काय होतं या ऑर्डरचं पुढच्या दोन चार दिवसात क्लिअर होईल आपल्याला. जेव्हा ते होईल तेव्हा मी ग्रुपवरती इन्फॉर्मेशन टाकेल. आता याबाबत काही शंका आहे कोणाला?
GTT order आपण कॅन्सलही करू शकतो ना? म्हणजे आपल्याला हा.
कॅन्सल करू शकतो, मॉडिफाय करू शकतो. हे बघा, डिलीट, एडिट. उद्या समजा पाचशे रुपये प्राइस झाली आणि तुम्हाला असं वाटलं की नाही पाचशे सात नको, आपण पाचशे दहा टाकायला पाहिजे होती, तर हे तुम्ही एडिट करू शकता किंवा डिलीट करा आणि नवीन क्रिएट करा, असंही करू शकता.
हा. ओके.
किंवा किंवा आता उद्या ही हिट झाली पाचशे सातला तर ही सगळी कॅन्सल होऊन जाईल. कारण याचा अर्थ काय, ओ सी ओ चा अर्थ काय, वन कॅन्सल अदर. पाचशे सातला शंभर क्वांटिटी एक्झिट होईल, उरेल शंभर तुमच्या हातात. त्यासाठी पुन्हा दुसरी GTT order आपण देऊ शकतो.
हम्म.
ठीक आहे,
हो.
ओके.
आणि स्टॉप लॉस कशी लावायची सर?
आणि स्टॉप, आता स्टॉप लॉसच झाला ना,
नाही, म्हणजे ही दोन्ही लावली तर मग सिंगल लावलं स्टॉप लॉस होतं का?
सिंगल लावला तर स्टॉप लॉस होतो, बरोबर.
ओके.
ओके, नॉर्मल ऑर्डर आपण टाकतो तेव्हा समजा हे होल्डिंग, आता मला हे एम्फेसिस आहे, ठीक आहे, एम्फेसिसची मी एक्झिट लावली, एक्झिट करताना मी एस एल निवडला तर ही एस एल ऑर्डर आहे. समजा इथे मी तेवीसशे टाकतो आणि इथे बावीसशे पन्नास टाकतो. आता ही एस एल ऑर्डर आहे, फक्त याच्यात फरक काय आहे, ही आजच्यासाठी आहे, डे ऑर्डर.
ही आज लावली तर ही साडेतीनला कॅन्सल होऊन जाईल.
ओके.
ठीक आहे, याला स्टॉप लॉस ऑर्डर म्हणतो आपण. पण तीच ऑर्डर आपण जेव्हा GTT मार्गाने लावतो त्यावेळी ती एस एल ऑर्डर असते, परंतु ती चिरंतन म्हणू आपण त्याला, एक वर्ष टिकणारी.
ओके.
परत परत रोज लावायची गरज नाही. तुमच्याकडे हा ऑप्शन पण आहे. पूर्वी हाच ऑप्शन होता, रोज उठून ऑर्डर लावणे. जेव्हा ही सिस्टम जीटीटीची नव्हती, जवळपास एक तीन चार वर्षापूर्वी नव्हती GTT, त्यावेळी रोज उठून आपल्याला सगळ्या ऑर्डर लावणं गरजेचं होतं. आणि त्या परत साडेतीनला जर ती लेवल नाही आली तर साडेतीनला त्या आपोआप कॅन्सल होणार, दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला परत लावायचे. पण आता टेक्नॉलॉजीच्या ऍडव्हान्समेंट्समुळे GTT order ह्या बऱ्याच ब्रोकर्सकडे, सगळ्याच ब्रोकर्सकडे ऑलमोस्ट आहेत.
हं.
ठीक आहे, तरी सुद्धा झिरोधाचा प्लॅटफॉर्म प्रिफर करावा, कारण टेक्नॉलॉजीच्या बाबतीत झिरोधा सगळ्यात ऍडव्हान्स असतं. आता सुद्धा ह्याच्यात एक फीचर बघा, चार्ट वरती मी टाकलेली ऑर्डर इथं दिसते आहे इंट्राडे मध्ये. ओके, हे फीचर झिरोधामध्ये आहे, बाकी बऱ्याच ब्रोकर्सकडे नाही आहे की ऑर्डर टाकलेली चार्ट वरती दिसणे. सी this, ही मी ऑर्डर स्टॉप लॉसची लावलेली आहे, क्रूडच आहे, कमोडिटीत आहे, ते जाऊ द्या. फक्त फीचर बघा की हे ही ऑर्डर मी इथे बघू शकतो आणि इथून इथे सरकू शकतो, ती आपोआप एडिट होईल. ओके, आपोआप ऑर्डर आपोआप एडिट झाली. हे बघा, ओके, ही स्टॉप लॉसची ऑर्डर इथे होती, ती इथे आली. ड्रॅग करून सुद्धा ऑर्डर एडिट होते. फक्त एडिट होताना थोडा प्रॉब्लेम होतो याच्यामध्ये, रेंज राहत नाही, दोन्हीची प्राइस सेम होऊन जाते, ट्रिगर आणि प्राइस. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं ते मॅन्युअली करायला लागतं, पण पुढे पुढे ते सुद्धा फीचर येईल. Okay, this is how Zerodha is helpful. झिरोधाचा account नसेल तर उघडून घ्या, तुम्हाला इन्स्ट्रक्शन पाठवू शकतो हवे असतील तर. ओके.